नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ICDS झालं, महिला बालविकास झालं, आदिवासी विभाग झालं, समाज कल्याण झालं, यांच्या तारखा जवळपास जाहीर झालेल्या आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तरी परिपत्रक निघाले नाही, पण विद्यार्थी मित्रांनो 99% आपल्यापर्यंत माहिती पोहोचली आहे. परीक्षांच्या तारखा जाहीर झालेल्या आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि लवकरच्या 4-5 दिवसामध्ये परिपत्रकसुद्धा निघून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सध्या BMCची एक्झाम चालू आहे आणि BMCची एक्झाम ही 12 डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि BMCची एक्झाम झाली की लगेच विद्यार्थी मित्रांनो आपल्या परीक्षा होणार आहे. तर डिसेंबर महिन्यात कोणत्या परीक्षा होणार आहे? तर डिसेंबर महिन्यात विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात पहिली परीक्षा होऊ शकते म्हणजे ICDSची, ज्यालाच आपण काय म्हणतो, अंगणवाडी मुख्य सेविकाची. विद्यार्थी मित्रांनो, याच्या आधी जर एक्झाम झाली तर याच्या आधी झालीच तर मग अन्न व प्रशासन विभाग, अन्न व औषध प्रशासन विभागाची जाहिरात जी आलेली आहे 56 जागांसाठी, विद्यार्थी मित्रांनो ICDSच्या आधी ती एक्झाम होऊ शकते, नाहीतर मग आपली अंगणवाडी मुख्य सेविकेचीच परीक्षा होणार आहे. कधी? तर डिसेंबरमध्ये एक BMCच्या एक्झाम झाल्या झाल्या आपली स्टार्टिंगची एक्झाम असू शकते, ती म्हणजे ICDSची एक्झाम. आणि जर ही पोस्टपोन समोर झालीच तर हिच्या आधी औषध प्रशासन विभागाची जाहिरात आलेली आहे, ती एक्झाम होऊ शकते. तर आपली सगळ्यात पहिली एक्झाम होणार आहे अंगणवाडी मुख्य सेविकाची, त्याच्यानंतर होणार आहे महिला बाल विकास विभागाची. विद्यार्थी मित्रांनो, ह्या एक्झाम आपल्या जवळपास म्हणजे BMCच्या जसं 12 तारखे 12 डिसेंबरला एक्झाम संपणार आहे, तसे आपले 15 ते 16 डिसेंबरमध्येच एक्झाम स्टार्ट होऊ शकते. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आता वेळ न वाया घालता डायरेक्ट अभ्यासाकडे लागायचं आहे. 15 ते 16 डिसेंबरला आपली एक्झाम स्टार्ट होऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, 2-3 दिवसामध्ये परिपत्रक निघू शकते. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो आता वेळ न वाया घालवता अभ्यासाला लागा. आणि ज्या महिला आहेत ज्यांनी ICDSचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी अभ्यासाकडे आता जे आपला पोषणचा वगैरे चॅप्टर वगैरे आहे ते लवकरात लवकर संपवून सगळा अभ्यास पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि तसे विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विभागाची जी भरती आहे, आदिवासी विभागाची जी भरती आहे ही सुद्धा जानेवारीमध्ये परीक्षा घेण्याचा चान्सेस आहे. आपल्याला माहिती आहे 614 पदाकरता ही जाहिरात आलेली होती आधी, आणि समाज कल्याणची अजून समजा फॉर्म भरणे चालू आहे, त्याच्यामुळे समाज कल्याणची परीक्षासुद्धा जानेवारीमध्येच होऊ शकते विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आपण आपल्या परीक्षा जी टार्गेट केली आहे त्याच्यानुसार अभ्यासाला लागायचं आहे. आणि जशी समाज कल्याणची झाली त्याच्यानंतर लगेच MIDCच्या एक्झाम स्टार्ट होऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आता वेळ न वाया घालवता अभ्यासाकडे लागायचं आहे आणि 2-3 दिवसामध्ये परिपत्रक येणारच आहे. त्याच्यामुळे डिसेंबरमध्येच एक्झाम होण्याचे चान्सेस 100% आहे. त्याच्यामुळे अभ्यासाला लागायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, तर ही आहे आजची आपली महत्त्वाची अपडेट. विद्यार्थी मित्रांनो, अशाच अपडेटसाठी जर कंटिन्यू अपडेट पाहिजे असतील आपल्याला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि शेअरसुद्धा करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. चला, ही आजची महत्त्वाची अपडेट होती, त्यामुळे वेळ न वाया घालवता अभ्यासाकडे लागा आणि यावर्षी फिक्स रिझल्ट घ्यायचं डोक्यात ठेवा आणि अभ्यास चालू ठेवा विद्यार्थी. Thank you विद्यार्थी मित्रांनो, भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये.